नमस्कार, मी साक्षी अणासना, येस मराठी news मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी.
DINDORI तालुक्यातील वनी येथे shivjayanti उत्सव हा उत्साहात साजरा करण्यात आला. पहिली मिरवणूक ही राजे संभाजी महाराज चौकातून निघाल्यानंतर दुसरी मिरवणूक ही जगदंबा माता मंदिरापासून वाद्यांसह निघाली. यावेळेस विद्युत रोषणाईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रथाचे आकर्षण प्रामुख्याने दोघं मिरवणूकमध्ये पाहावयास मिळाले. या अशा भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये संपूर्ण गावामध्ये रात्री साडे अकरा वाजेपर्यंत दीपउत्सवसारखा आनंद नागरिकांनी व ग्रामस्थांमध्ये घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव हा शांततेत व शासनाच्या घालून दिलेल्या अटी शर्तीप्रमाणे साजरा करण्यात आला. दोघेही शिवजयंतीच्या आयोजक यांनी पालन केले. येस मराठीसाठी शामराव सोनवणे, वणी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी news.